Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज आपण कृतीपत्रिका किंवा प्रश्नपत्रिका पाहूया एका कॉलेजची. रयत शिक्षण संस्था सातारा यांचं हे कॉलेज आहे. प्रथम घटक चाचणी परीक्षा, विषय आहे मराठी आणि यावर्षीची प्रश्नपत्रिका आहे इयत्ता 12वी. 25 गुणांची प्रश्नपत्रिका आहे आणि वेळ आहे 1 तास. पुन्हा लक्षात घ्या, प्रथम घटक चाचणी म्हणजे पहिली घटक चाचणी परीक्षा 25 गुणांची आहे आणि वर्ग आहे इयत्ता 12वी आणि विषय आहे मराठी. एक मॉडेल प्रश्नपत्रिका किंवा एक सराव प्रश्नपत्रिका म्हणून तुम्ही याचा अभ्यास करा. 1 तासाचा वेळ लावा आणि प्रश्नपत्रिका सोडवा. अगोदर वाटल्यास उत्तरं पाहून घ्या आणि न पाहता लिहा, म्हणजे तुमचा सराव होईल. 1 तासाच्या वेळामध्ये सहजपणे ही सोडवता येते. चला, एक सराव प्रश्नपत्रिका म्हणून तुम्ही याचा अभ्यास करावा. आता पहा, कृतीपत्रिका किंवा प्रश्नपत्रिका. विभाग पहिला गद्य आहे 8 गुणांचा. 8 गुणांच्या कृती यावर विचारलेल्या आहेत. परिच्छेद घेतलेला आहे, पाहूया. कृती क्रमांक 1, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. पुढच्या स्लाइडवर कृती दिलेल्या आहेत. परिच्छेद पाहूया आपण. एखादी आनंददायक घटना घडते तरीही आपल्याला म्हणावा तितका आनंद होत नाही. त्याची काही स्पष्ट कारणं असतात. एखाद्या नाट्यस्पर्धेत तुम्हाला सर्वोत्कृष्ट अभिनयाचं बक्षीस मिळतं, पण तुमच्या मते ते खरं तर दुसऱ्या एखाद्या कलाकाराला मिळायला हवं असेल तर आनंद होऊनही रुखरुख लागून राहते. आनंद हा निखळ असेल तरच तो आनंद असतो, खरा असेल तरच तो अनुभवता येतो. लोकांना पेढे वाटणं वेगळं आणि स्वतःला आनंद वाटणं वेगळं. खरा आनंद ओळखण्याची एक सोपी खूण आहे. तुम्हाला हलकं हलकं पिसासारखं वाटायला हवं. मनावरचे सर्व ताण, सर्व दडपण नाहीशी व्हायला हवीत. राग, द्वेष विरघळायला हवेत. काहींना एखादं बक्षीस मिळालं तरी त्या अमक्याला 4 बक्षिसं मिळाली याचं वैषम्य वाटतं, किंवा मग त्या लेकाला एकही बक्षीस मिळालं नाही याचाच अधिक आनंद होतो. स्वतःला काही मिळणं, स्वतः आनंद मिळवणं यापेक्षा दुसऱ्याला आनंद न मिळणं हे ज्यांना महत्त्वाचं वाटतं ते आयुष्यात कधीच आनंदी होऊ शकत नाहीत. तुलना आली की आनंद संपलाच. आनंद खरा दुसऱ्याच्या दुःखावर कधीच पोसला जात नसतो. खरा आनंद हा मनाला केवळ हलकेच नव्हे तर चित्ताला शुद्ध करत असतो. माणूस खऱ्या आनंदात असतो तेव्हा त्याला सगळं जग छान सुंदर वाटतं. आपल्यासारखंच सगळ्यांनी मजेत आनंदात असावं असंच त्याच्या मनात येत असतं. स्वतःच्या मनात तो मावेनासा झाला सर्वांना वाटावं असं वाटत असतं. ती गरज आनंद वाटण्याची असते, दाखवण्याची किंवा प्रदर्शन करण्याची नसते. आता या परिच्छेदावर कोणत्या कृती आहेत त्या आपण आता पाहूया. पहा, कृती क्रमांक 1 दिलेली आहे, कृती करा. लेखकाने वर्णिलेल्या खऱ्या आनंदाची लक्षणे सांगायची आहेत. खऱ्या आनंदामुळे मनावर घडून येणारे परिणाम हे 2 गुणांना, म्हणजे एक एक गुणाला एक आहे, याला एक गुण आहे आणि याला एक गुण आहे, 2 गुणांच्या कृती आहेत. कृती दुसरी, खालील सूचनेनुसार कृती करा. 1, खालील विधाने योग्य की अयोग्य लिहा, म्हणजे चूक की बरोबर प्रमाणे योग्य अयोग्य लिहायचं. 2 गुणांची 2 विधानं आहेत. 1, स्वतःला आनंद वाटणं हे पेढे वाटण्यासारखं आहे. 2, खऱ्या आनंदात असणाऱ्या माणसांना इतरांनी मजेत आनंदात असावं असं वाटतं. दुसरी कृती आहे, केव्हा घडेल ते लिहा. माणसाला जग छान सुंदर वाटेल जेव्हा, इथे रिकामी जागा आहे. नंतर माणसाला आनंद दुसऱ्याला वाटावासा वाटतो जेव्हा, इथे पण चौकट रिकामी असेल तिथे उत्तर लिहायची. 2 गुणांना आहे हे, 2 गुणांना, हे 1 गुणाला आणि हे 2 1 गुणाला, म्हणजे असे 2 गुण. आणि कृती क्रमांक 3 आहे स्वमत किंवा अभिव्यक्ती, 4 गुणांच्यासाठी. आनंद हा खरा असेल तरच तो अनुभवता येतो, याविषयी तुमचे मत सोदाहरण स्पष्ट करा. असे प्रश्न किंवा कृती आहेत यावर. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, मी आज याची उत्तरं दिलेली नाही आहेत कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. आज पहा, तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. वेळ मिळाला की 1-2 दिवसामध्ये मी नक्कीच याचा उत्तराचा व्हिडिओ बनवणार आहे, पण तोपर्यंत तुम्ही प्रयत्न करायला पाहिजेच. पाहूया पुढचा विभाग दिलेला आहे दुसरा, पद्य आहे आणि 6 गुण आहेत पद्य विभागावर म्हणजे कवितेवर. कृती, खालील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आता आकलनावर कृती दिलेली आहे 1, खालील शब्दांचे अर्थ लिहा 1 गुणांच्यासाठी. जीवस म्हणजे काय ते अर्थ लिहायचा आणि पिसोळी म्हणजे काय तो अर्थ लिहायचा, म्हणजे याला अर्धा गुण असेल आणि याला अर्धा गुण असेल. दुसरी कृती आहे खालील वर्णनासाठी कवितेत आलेले शब्द लिहा, तर 1 गुण आहे. नंबर 1, आश्लेषा नक्षत्रातील रिमझिम पावसाचे वर्णन करणारा शब्द कोणता तो लिहायचा अर्ध्या गुणासाठी. आणि दुसरा आहे फुलपाखरे अशी दडतात, त्याचंही उत्तर लिहिलं की अर्धा गुण मिळेल. कृती आहे आकलनाची, कारणे शोधा. 2 गुणांच्यासाठी 2 कारणं शोधायची आहेत. 1, गवतपाती शहारतील कारण, त्याचं इथे उत्तर लिहायचं. 2, पिसोळी घाबरली आहेत कारण, त्याचं पण इथे उत्तर लिहायचं 2 गुणांच्यासाठी. आणि तिसरी पुढची कृती आहे काव्य सौंदर्याची. कवितेतील ओळी आहे कणस भरू दे जीवस दुधाने, देठ फुलांचा अरळमधाने, कंठखगांचा मधुगानाने, आणित शहारा तृणपर्णा, या ओळीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा, 2 गुण आहेत. आणि कविता आहे आषाढ घना. कनस भरू दे जीवस दुधाने, देठ फुलांचा अरळमधाने, कंठखगांचा मधुगानाने, आणीत शहारा तृणपर्णा, आश्लेषांच्या तुषारस्नानी, भिवून पिसोळी थव्या थव्यांनी, रत्नकळा उधळीत माध्यांनी, न्हानोत इंद्रवर्णा तवना, काळोखाची पीत आसवे, पालवीत उमलता काजवे, करू दे मज हितगुज त्यासवे, निरखित जळातील विधुवदना. या कवितेवरील या कृती आहेत, त्या सोडवायच्या आहेत. सोप्या सोप्या कृती आहेत, सहज सापडतील उत्तरं. विभाग तिसरा आहे साहित्य प्रकार कथा आणि त्याला 4 गुण आहेत. परिच्छेद दिलेला असेल त्यावरील कृती सोडवायच्यात. कृती क्रमांक 3, पुढील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. 1. कथाबीज. कथाकार त्याच्या प्रतिभाशक्तीने एखाद्या घटनेत वास्तवाचे व कल्पनेचे रंग भरतो. हे करताना तो निसर्ग, समाज, सांस्कृतिक संदर्भ, वातावरण इत्यादी घटकांचे सहाय्य घेतो. या सर्व घटकांच्या मदतीने घटना मालिकेचे कथात्म साहित्यात रूपांतर होते. म्हणून कथेत घटना हा महत्त्वाचा भाग ठरतो. कथेत या मूळ घटनेलाच कथाबीज असे म्हणतात. 2. कथानक. कथानकात घटना, प्रसंग, पात्रांच्या कृती, स्वभाव वैशिष्ट्ये, वातावरण इत्यादींचे तपशील हळुवारपणे उलगडत जातात. कथेत कथानकातील नाटकांचे एकत्रीकरण केले जाते. कथेत कथानकातील घटकांचे एकत्रीकरण केले जाते. या एकत्रीकरणातून कथेची मांडणी आकाराला येते. हे कथानक उलगडताना त्यातील प्रवाहीपण जपले जाते. कथाकाराच्या मनात कथेच्या अनुषंगाने निर्माण झालेला भावाशय वाचकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कथन करणे हे कथानकाचे प्रयोजन असते. 3. पात्रचित्रण. पात्रचित्रण हा कथेचा महत्त्वपूर्ण घटक आहे. पात्रचित्रणातून कथेचा आशय पुढे पुढे जात राहतो. कथाकार एखाद्या पात्राची वृत्ती, कृती, उक्ती, भावना, विचार, कल्पना, संवेदना, जीवनदृष्टी, जीवनपद्धती इत्यादींच्या चित्रणातून त्या व्यक्तीची शब्दरूप प्रतिमा तयार करत असतो. या शब्दरूप प्रतिमेला पात्र असे म्हणतात. कथेतील पात्रांना वास्तवातील माणसांप्रमाणे रेखाटले जाते, म्हणून वाचकांची त्या पात्रांशी जवळीक साधली जाते. ही पात्रे कथाकाराची स्वनिर्मिती असते. 4. कथेला स्थळकाळाबरोबरच सामाजिक, भौगोलिक, सांस्कृतिक, राजकीय इत्यादींनी युक्त वातावरण असते. या वातावरणाचा वाचकावर परिणाम होऊन तो कथानकाशी एकरूप होतो. वातावरणाचा पट जितका सघन तितकी कथा सकस होते. आता पाहूया या प्रकारावर, परिच्छेदावर कोणत्या कृती आहेत त्या. क्रमांक 1, पुढील कृती सोडवा. चौकटी पूर्ण करा. 2 गुणांच्यासाठी आहेत. 1, व्यक्तीच्या शब्दरूप प्रतिमेला म्हणतात, मग इथे चौकटीत उत्तर लिहायचं. 2, कथेतील मूळ घटनेला म्हणतात, इथे उत्तर लिहायचं रिकाम्या चौकटीत. एकाला एक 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 मार्काच्या कृती आहेत. 2, एका वाक्यात उत्तर लिहा. कथानक म्हणजे काय? आता पहा, कथानक म्हणजे काय, ह्याला 1 गुण आहे आणि इथे अर्धा आणि इथे अर्धा, अशा प्रकारे 2 गुणांच्या कृती आहेत.
दुसरी कृती आहे, कथेतील वातावरण निर्मितीविषयी थोडक्यात लिहा किंवा थोडक्यात माहिती सांगायची आहे तुमच्या शब्दात, 2 गुण आहेत त्याला. अशा प्रकारे 4 गुणांच्या या कृती आहेत कथेवर. प्रश्न क्रमांक किंवा कृती क्रमांक विभाग क्रमांक 4 उपयोजित मराठीला 4 गुण आहेत. कृती चौथी, पुढील कृती सोडवा, कोणती एकच सोडवायची आहे. 1, तुमच्या परिसरातील वाहतूक पोलिसाची मुलाखत घेण्यासाठी प्रश्नावली तयार करायचं किंवा दोन्हीपैकी एकच सोडायचं किंवा मुलाखत म्हणजे पूर्वनियोजित संवाद हे स्पष्ट करा, 4 गुण आहेत त्याला. दोन्हीपैकी एकच सोडवायचा आहे उपयोजित मराठीवरील प्रश्न. आणि विभाग शेवटचा 5वा विभाग आहे व्याकरण. व्याकरणाला गुण आहेत 3. कृती क्रमांक 5, खालील कृती सोडवा. त्यातली पहिली, खालील वाक्यातील कंसातील सूचनेप्रमाणे कृती करून लिहा. कंसात सूचना दिलेली आहे त्याप्रमाणे कृती करायची, 2 गुण आहेत त्याला. पहिलं वाक्य आहे, यथाप्रमाण गती ही गरज आहे, प्रश्नार्थक वाक्य करायचं किंवा प्रश्नार्थी करा, याला 1 गुण. 2, आपल्याकडे कामाच्या ठिकाणी अंतरे कमी आहेत, नकारार्थी करायचे हे वाक्य, त्यालाही 1 गुण असेल. कृती दुसरी, खालील वाक्ये वाक्याच्या आशयानुसार कोणत्या प्रकारात मोडतात ते लिहा, 1 गुण आहे, म्हणजे ह्याला अर्धा अर्धा गुण असेल. 1, तो फार गुणी मुलगा आहे. दुसरं वाक्य, ही बोलत का नाही. या दोन्ही वाक्यांचा कोणता प्रकार आहे आशयानुसार ते लिहायचं आहे. अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका किंवा कृतीपत्रिका तुम्ही वेळ लावून सोडवा. येत्या आठवड्यामध्ये मी याचा उत्तराचा व्हिडिओ करणार आहेच. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल हा पर्याय सिलेक्ट करा. त्याचं कारण असं की मी व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळेल. मी इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे कला आणि वाणिज्य शाखेचे काही विषय संपूर्ण व्हिडिओ लेक्चर केलेले आहेत, पूर्ण पुस्तकावर आधारित. जसा पुस्तकामध्ये प्रकरणांचा, धड्यांचा, पाठांचा क्रम आहे त्यानुसार व्हिडिओ लेक्चर पाहायला मिळतील. पण कुठे, तर या चॅनलच्या प्लेलिस्टवर जायचं, प्लेलिस्ट आपल्या विषयाची बघायची आणि जो व्हिडिओ पाहायचा आहे तो ओपन करायचा, पाहायचा. जर आवडला तर ती लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.